सर्व पक्षीय नाशिकरोड विभागाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय येथे निवेदन. नाशिकरोड विभाग सर्व पक्षीय यांच्या वतीने नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय येथे बीड जिल्हा येथील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे झालेल्या खुनाचा निषेध करत निवेदन देण्यात आले. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आलेली नाही. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, आरोपींना तात्काळ अटक करून सदर खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात यावे, अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते नाशिकरोड विभागाच्या वतीने निवेदनद्वारे करण्यात आले. यावेळी नाशिकरोड परिसरातील सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते यांनी हाताच्या दंडाला काळी फीत लावून घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला.
अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्या इतकी भयानक होती की त्या शरीरावरती जखमा मोजण्याचं काम सिव्हिल सर्जनला या ठिकाणी अतिशय कष्टाने करावं लागलं. अतिशय निर्घृणपणे त्या सरपंचाची हत्या राजकीय कांडातून झाली. ज्यांनी कोणी त्या सरपंचांची निर्घृणपणे हत्या केली त्या सर्व मारेकऱ्यांना आणि त्याचा जो मुख्य सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला अटक होऊन ती केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही नाशिक रोडच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलं. आमच्या या आंदोलनाची दखल राज्य शासनाने घ्यावी आणि या दखल घेऊन त्या संबंधित मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत आम्ही केलेली आहे.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोषजी देशमुख यांची राजकीय वैमनस्यातून म्हणा किंवा तेथील जे काही अवैध धंदे आहेत त्याच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांची जी निर्घृण हत्या झाली, ती हत्या पाठीमागचा कट कारस्थान करणारे जे लोक आहेत त्यांचे मास्टर माइंड जे असतील आणि जे फरार आरोपी, कारण काही आरोपी अटक केल्याचं आपण सर्वांनी बघितलंच आहे, परंतु त्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते अजूनही या राज्यातून बाहेर फरार झालेले आहे असं आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलेलं आहे. या सर्व गोष्टींचा लवकरात लवकर छडा लावून या अशा प्रकारच्या महाराष्ट्र राज्याला बदनाम करणाऱ्या प्रवृत्तींचं या ठिकाणी निर्दालन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने करावं आणि देशमुख कुटुंबियांना आधार देण्यासाठी व या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून या प्रकरणामागचा जो काही सर्व जो मुख्य सूत्रधार असेल तो समाजासमोर येणं निश्चितपणे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने नाशिकरोड परिसरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज एकत्रित येऊन विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर छडा लावावा, अन्यथा या परिसरामध्ये मोठ्या प्रकारचं आंदोलन उभं राहील अशा प्रकारची भावना सर्वसामान्य सर्व समाजातून सर्व स्तरातून या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यासाठी आज माननीय विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन केलं आहे.
मानवतेला काळीमा फासणारी अशी ही क्रूर अ, घटना असून या घटनेतील सर्व काही जे आरोपी आहे त्यांना कडक शासन झाले पाहिजे आणि ही सगळी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ नये म्हणून शासनाने चांगली पावले, क- कठोर आणि कडक अशा कारवाईचे पावले उचलावे अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याप्रसंगी रामभाऊ जगताप, अशोक सातभाई, हेमंत गायकवाड, राजेंद्र ताजने, योगेश देशमुख, राजेंद्र मोरे, श्याम गवाड, लकी ढोकणे, ॲडव्होकेट सुनील बोराडे, नितीन चिडे, स्वप्नील आवटे, गणेश मोरे, योगेश मुत्ताळ आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.